नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजितदादा गेले, पण Maharashtra च्या मनातले प्रश्न अजून जिवंत आहेत. मित्रांनो, आज Maharashtra एका अशा टप्प्यावर उभा आहे जिथे सगळं घडलं आहे, पण तरीही मन मान्य करायला तयार नाही. अजितदादा पवार यांचं निधन झालं आहे. अंत्यसंस्कार झाले आहेत. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. सगळं पूर्ण आहे, पण Maharashtra चं मन आजही प्रश्न विचारत आहे. आज Maharashtra दुःखी आहे, पण त्याहून जास्त तो गोंधळलेला आहे. कारण काही घटना अशा असतात ज्या कागदोपत्री खरी असतात, पण मन स्वीकारायला वेळ घेतं. गावागावात, चहाच्या टपरीवर, सोशल मीडियावर एकच चर्चा ऐकू येते, अजितदादा खरंच गेले आहेत का? हा प्रश्न संशयातून नाही, तो धक्क्यातून आलेला आहे. कालपर्यंत लोकांमध्ये वावरणारा, फोन उचलणारा, रात्रीही धावून जाणारा नेता इतक्या अचानक कसा नाहीसा झाला हे मनाला पचत नाही. लोक पुढे विचारतात, जर हे सगळं खरंच आहे तर मनाला इतकं अवघड का जातं? कारण अजितदादा फक्त नेता नव्हते, ते लोकांच्या आयुष्याचा एक भाग होते. आजही अनेक जण म्हणतात, हा खरंच अपघात होता का? विमान कोसळणं, स्फोट, आग, धूर हे शब्द ऐकायला सोपे असतात, पण जेव्हा आपला माणूस जातो तेव्हा मन कारणं शोधत राहतं. लोक म्हणतात, जर अपघातच होता तर मग इतक्या गोष्टी अस्पष्ट का आहेत? ही अस्पष्टताच शंकांना जन्म देते. काही जण आठवण करून देतात, सुरुवातीला सांगितलं गेलं की विमानात 6 जण होते, मग नंतर 5 जण कसे? तो सहावा कोण होता? त्याचं पुढं काय झालं? आकड्यांमधला हा बदल लोकांच्या मनात खोल बसला आहे. अजून एक प्रश्न सतत ऐकू येतो, एवढ्या मोठ्या अपघातात सगळे कागदपत्र जळाली कशी? अजितदादांचे महत्वाचे कागद कुठं गेले? तांत्रिकदृष्ट्या विमान अपघातात अनेक गोष्टी पूर्णपणे नष्ट होऊ शकतात, पण तरीही मन प्रश्न विचारतच राहतं. आजच्या काळात सगळ्यात जास्त अस्वस्थ करणारा प्रश्न असा आहे, अजितदादांचा फोन कुठे आहे? तो सापडला का? त्यातून काही माहिती मिळाली का? फोन म्हणजे आज माणसाचं दुसरं अस्तित्वच जणू. फोन नाही म्हटल्यावर संशय वाढतो. काही जण अजून खोलात जातात. विमानात असलेले पायलट इमर्जन्सीमध्ये बदलले गेले होते का?
त्यावेळी काही वेगळं घडलं होतं का? सामान्य माणसाला विमान वाहतुकीची तांत्रिक प्रक्रिया माहीत नसते, म्हणून जे कळत नाही ते संशयास्पद वाटतं. मुंबई विमानतळाबाबतही एक प्रश्न थांबत नाही. अजितदादा विमानात बसताना जे CCTV footage आहे, ते अजून समोर का आलं नाही? लोक म्हणतात, जर सगळं सरळ असेल तर लपवायचं काय? अपघातानंतर ब्लॅक बॉक्सचं नाव समोर येतं आणि प्रश्न विचारला जातो, ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट अजून का नाही? त्यात नेमकं काय आहे? तो रिपोर्ट Maharashtra समोर का आलेला नाही? लोकांना वाटतं ब्लॅक बॉक्स सगळं सत्य सांगेल. काही लोक थेट विचारतात, DNA taste खरंच झाली होती का? शरीराची ओळख कशी पटली? हा प्रश्न कायद्यापेक्षा भावनेतून विचारला जातो. आणि मग सगळ्यात जड प्रश्न पुढे येतो, हा अपघात होता की घातपात? अजितदादांचा खून तर केला गेला नाही ना? हा प्रश्न धोकादायक आहे, पण तो फिरतोय, कारण लोक अजितदादांवर खूप विश्वास ठेवत होते. काही जण अजून पुढे जातात. राजकीय दबाव होता का? कोणाचा तरी फायदा होता का? कोणीतरी धोका दिला का? हे प्रश्न पुराव्याशिवाय फक्त प्रश्नच राहतात, पण तरीही Maharashtra च्या मनात फिरत राहतात. या सगळ्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, Maharashtra कट शोधत नाही, Maharashtra स्पष्टता शोधतो. अजितदादा फक्त नेता नव्हते, ते लोकांच्या आयुष्याचा आधार होते. आणि जेव्हा आधार अचानक जातो, तेव्हा मन 100 प्रश्न विचारतं. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तरीही काही लोक म्हणतात, सगळं इतकं पटकन कसं घडलं? शोक आणि सत्ता एकाच वेळी कशी स्वीकारली? हा प्रश्न राजकारणाचा कमी, भावनेचा जास्त आहे. आज Maharashtra अफवांपेक्षा उत्तरांची वाट पाहतोय. तो पाहतोय कोण शांत राहतो, कोण घाई करत नाही, कोण फक्त बोलत नाही तर ऐकतो. कारण सत्य कधीच ओरडत नाही, ते हळूच समोर येतं. आज प्रश्न अनेक आहेत, उत्तर अजून अपुरी आहेत, पण वेळ, तपास आणि वास्तव हळूहळू सगळं स्पष्ट करतात. आज Maharashtra विचारतोय, उद्या Maharashtra ठरवेल. कारण विश्वास घाईत तयार होत नाही. धन्यवाद.